नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आजच्या व्लॉगमध्ये सुद्धा तुमच्या सगळ्यांचं welcome. कारण माझं यू यूट्यूबचं जे ऑडियन्स आहे ते थोडंसं कमी आहे, कमी म्हणजे खूप कमी आहे सध्या, पण ठीक आहे. सगळे लोक खूप चांगले आहेत यूट्यूबला, मला खूप म्हणजे कोणी असं निगेटिव्ह बोलत वगैरे नाही, कारण यूट्यूबला माझे तेवढे ऑडियन्स नाहीत अजून, स्टार्टिंग आहे माझी, कमीच आहेत ऑडियन्स. पण माझे इंस्टाग्रामला जास्त ऑडियन्स आहेत. इंस्टाग्रामला मी खूप दिवसापासून काम करते, अपडेट आहे म तिकडे इंस्टाग्रामला. तर इंस्टाग्रामला सांगायचं झालं तर मला खूप अशा तशा कमेंट येतात, आणि अशा तशा कमेंट म्हणजे मी आता खूप येतात म्हणण्यापेक्षा मी असं म्हणणार नाही, कारण माझ्या तोंडावर बोलायची कोणाची हिंमत नाही आणि जगासमोर उभा राहून मला बोलायची कोणाची हिंमत नाही. म्हणून मला काही लोक आहेत ते पर्सनली मेसेज करून पर्सनली कमेंट करतात, म्हणजे पर्सनली मला चॅटमध्ये मेसेज करतात आणि काय माय काय माय बोलतात. आता मी माहेरचे दोन व्हिडिओ पोस्ट केले होते जाताना आणि येताना, तर त्याच्यावर पण खूप महापुरुष जे होते कोणी कोणी, तर ते की हां बायकांना एवढंच येतं, उठसूट माहेर आणि व्हिडिओ बनवणं तेवढंच येतं, काय काम नाही धंदा नाही हे नाही ते नाही अमकं ढमकं फलानं काय काय बोलतात. आणि मेन म्हणजे एक गोष्ट अशी की ते चॅटमध्ये कमे म्हणजे कमेंटमध्ये व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करत नाही, ते पर्सनली मेसेज करतात. तर मग माझं हे म्हणणं आहे की तुम्ही बोलता तर असं लुपून छुपून का बोलता, सगळ्यांच्या समोर येऊन का बोलत नाहीत? कारण मला सपोर्ट करणारे माझे इंस्टाग्रामला त्र्याऐंशी हजार ब्याऐंशी हजार की त्र्याऐंशी हजार काहीतरी फॉलोअर्स आहेत, मी ते पण चेक करत नाही रोजच्या रोज, ब्याऐंशी हजार प्लस आहेत. तर एवढे लोक जमा करणं पण सोपं नाही आणि तेवढे लोक मला सपोर्ट करतात आणि मी कोणाला रिप्लाय द्यायची गरज नाही. मला जर कोणी निगेटिव्ह काही बोललं तर माझ्या बाजूने त्यांना रिप्लाय देणारे खूप सारे लोक आहेत आणि देतात. मला बोलायच्या आधी माझे जे आहेत मला सपोर्ट करणारे किंवा मला म्हणजे खूप पहिल्यापासून बऱ्याचशा लोकांनी खूप सपोर्ट केला, खूप सपोर्ट केला, मला डेली माझे व्हिडिओज लाईक करणारे त्यांना रिप्लाय देतात बरोबर जे काय द्यायचं ते. पण हे काय करतात की हे मला चॅटमध्ये हे करतात, मेसेज करतात, डी एम करतात इंस्टाग्रामला की असं तसं. आता मी गावाकडे गेले होते दिवाळीत, शेतात जाऊन मी व्हिडिओज बनवले, कारण इथं अंकलेश्वरमध्ये मी आउट घरातच व्हिडिओज बनवते, बाहेर जात नाही आउटसाईडला, कारण मी घर सांभाळून मुलं सांभाळून सगळ्या गोष्टी माझी फॅमिली सांभाळून त्यांना जिथल्या तिथं टाईम देऊन मी व्हिडिओ बनवते. मग गावाकडे गेल्यानंतर म्हटलं इथं आपलं शेत आहे, आपलं घर आहे, आपली जागा आहे, मोकळा एरिया आहे, कोणी नाही, इकडे जाऊन मी करू शकते. तिथून व्हिडिओ बनवले तर त्याच्यावर पण बरेच जण तुम्ही लोक कसे काय शेतात राहता बाबा, तुम्हाला कसं काय करमतं, आणि शेतकरी न शेतकऱ्याची काय व्हॅल्यू नसते, त्याला कोणी इज्जत देत नाही, त्याला कोणी किंमत देत नाही. शेतकरी आहे म्हणून तुम्ही आज खाता पिता, शेतकऱ्यांच्या जीवावर खाता पिता जगता आणि शेतकऱ्यांना असं बोलता, एवढी हिंमत त्यांची. तर बरं जाऊ द्या, मी गोष्टी इग्नोर करत होते आजपर्यंत, मी कधीच कोणाला प्रत्युत्तर दिलं नाही. मला जे खूप त्रास देतात ना काही काही मेसेज करून, त्यांना मी डायरेक्ट ब्लॉकमध्ये टाकून देते. पण आता नाही, कारण ना सोशल मीडियावरती पण टिकून राहायचं म्हणलं, आपलं अस्तित्व टिकून ठेवणं तेवढं सहजासहजी शक्य नाही आहे, कारण स्त्रियांना जास्त करून बायकांना. म्हणून मग म्हटलं नाही, यांना उत्तर देणं गरजेचं आहे. आता बस झालं, खूप झालं. का बरं हिंमत आहे तर तुम्ही कमेंट करा, तुम्ही मला डी एम नका करू, पर्सनली डी एम नका करू. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचे स्क्रीनशॉट काढून टाकणार होते, पण मला कोणाची बदनामी करायची नाही. त्यांनाही स्वतःच्या बदनामीची भीती वाटते म्हणून ते मला कमेंटमध्ये कमेंट नाही करत, तर ते मला चॅट बॉक्समध्ये मेसेज टाकतात. कारण एवढी जर तुम्हाला तुमची पडलेली आहे तर तुम्ही कोणाच्या नजरेत एवढं कशाला वाईट काम करता, का बरं तुम्ही करता? तुम्हाला पण माहिती आहे की तुम्ही काहीतरी कुठंतरी चुकीचं करताय, म्हणून तुम्ही लपून छुपून वार करता. समोर येऊन वार करा, सगळ्यांच्या समोर येऊन वार करा ना. आणि बायका व्हिडिओ बनवतात तर काय झालं, <coughs> काय झालं बायका व्हिडिओ बनवतात तर का बरं? आम्ही आता मोठे मोठे ॲक्टर आहेत जे मूवीमध्ये काम करतात, सिरियलमध्ये काम करतात, त्यांना मान सन्मान द्यायचा, ते म्हणजे खूप छान, खूप मोठे लोक, मोठे सेलिब्रिटी. आणि आमच्यासारख्या बायका काम करतात घरात राहून, सोशल मीडियावरती व्हिडिओज वगैरे पोस्ट करतात, बनवतात, टाकतात, कंटेंट बनवतात नवीन नवीन, ते मात्र लोकांना सहन होत नाही. तर तुम्ही असंच करता, तुम्ही तसंच करता, तुम्ही व्हिडिओ बनवता, तुम्हाला काही काम नाही, धंदा नाही. तुम्हाला माहिती असतं का व्हिडिओ बनवणं पण ही पण एक कला आहे. Camera on the spot camera on करून तुम्ही स्वतः कॅमेरामध्ये स्वतःबद्दल दोन शब्द बोलून दाखवा, बघूया किती जणांना येतं. खूप कमी लोक असतात की ज्यांना कॅमेरामध्ये बोलता येतं. आपल्याबद्दल सुद्धा आपण कॅमेरामध्ये बोलू शकत नाही, तेवढं पण सोपं नाही येते, त्याला पण डेअरिंग लागते. ऑन the spot कुठल्या पण टॉपिकवरती बोलणं ही गोष्ट सोपी नाही आहे, त्याला पण तेवढं टॅलेंट लागतं. आणि कोणामध्ये कला, टॅलेंटची गोष्ट नाही, इथं मी टॅलेंट तुम्हाला म्हणू शकत नाही, कारण टॅलेंट प्रत्येकामध्ये वेगवेगळं असतं. काहीतरी गुण कोणामध्ये कुठले गुण असतात, कोणामध्ये कुठले गुण असतात, बरोबर की नाही? आता राहिली गोष्ट बायकांची, बायका व्हिडिओ बनवतात तर तुम्हाला खटकतं का? खटकतं तुम्हाला काय कारण तुम्हाला खटकायचं? आम्ही घर सांभाळून व्हिडिओ बनवते, मी माझं फोर बी एच के घर सांभाळते, माझं एवढं मोठं घर मी स्वतः हँडल करते, साफसूफ करते. माझे जे यूट्यूबला डेली व्लॉग बनवता त्यांना माहिती असेल माझं लाईफस्टाईल, माझी रुटीन कशी आहे. मी अप टू डेट सगळं घर झाडून झुडून साफसूफ करून मुलांना स्कूलमध्ये पाठवून त्यांचे डबे बनवून देऊन देवपूजा वगैरे सगळं करून मग माझ्या व्हिडिओला सुरुवात करत असते. माझ्या यूट्यूबच्या माझ्या प्रोफाईलवरती जाऊन तुम्ही माझे सगळे व्लॉग बघून चेक करू शकता. कधीच माझ्या घरात असं नाही की पसारा पडलाय, घरात घाण पडली आणि मी उठसूट व्हिडिओ बनवते. त्या बायकांना तुम्ही बोलला तर गोष्ट वेगळी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझी मुलं घरी यायच्या आधी माझे सगळे व्हिडिओज बनवून असतात, एडिटिंग, अपलोडिंग, थंबनेल सगळ्या गोष्टी खूप असतात, सोपं नसतं तेवढं. का आम्ही एवढं करतो? आम्ही येडे आहे का एवढं घरातलं काम करून, मुलांना सांभाळून, नवऱ्याला मुलांना त्यांचा त्यांचा वेळ देऊन इकडे आम्ही इथं मरमर करतो. त्यातमध्ये पण तेवढं कष्ट असतं, मेहनत असते, तेवढा वेळ द्यावा लागतो का? उशी टाकून झोपायला नको वाटतं का? टी व्ही बघायला नको वाटतं का?
अशी गोष्ट नसते. कोणाला काहीतरी अचीव करायची इच्छा असते आणि कोणीतरी काहीतरी मिळवण्यासाठी कुठेतरी प्रयत्न करत असतो, त्यातमध्ये कुठलंही गैर आहे मला वाटत नाही. आणि मेन तर माझ्या घरच्यांची, माझ्या फॅमिलीचा मला सपोर्ट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मला काही बोलण्याचा अधिकार हक्क नाही आहे. जर पटत नसेल तर ब्लॉक करून टाका, माझे व्हिडिओ पुन्हा पुन्हा तुमच्या समोर येणार नाहीत. पण मला असे चोरी छुपे वार केलेला मला चालणार नाही. यावेळेस मी व्हिडिओ बनवून तुमच्या सगळ्यांसोबत टाकते, पण पुढच्या वेळेस मात्र मी स्क्रीनशॉट काढून मी व्हिडिओ बनवणार, मी स्टोरीला पण ठेवणार, मी इंस्टाग्राम फेसबुकला पण पोस्ट करणार आणि यूट्यूबला पण पोस्ट करणार. तर असं करू नये. कोणी काही करतं तर त्याला काहीतरी वेगळं कारण असू शकतं. प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठीच करतं अशी पण गोष्ट नाही, किंवा प्रत्येकजण फक्त फेम कमवण्यासाठीच करतं असं नाही. तर एवढे सतरा ऐंशी हजार लोक कलेक्ट करणं पण तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. प्रत्येकाचं काहीतरी टार्गेट असतं की हां मला हे करायचं आणि तिथून पुढं मला काहीतरी करायचं, हां मला पण काहीतरी करायचं, मी इकडे प्रयत्न करते त्या अर्थी मला काहीतरी करायचं, ही गोष्ट नक्की. पण मी ते वेळ आल्यावर सांगेल, आत्ताच नाही सांगणार मी. आणि असं पण नाही की मी उपाशी आहे, मला गरज आहे, मला इकडून खूप सारे पैसे भेटतात असं नाही आहे. मला काही कुठले इन्स्टा यूट्यूबचं चॅनल माझं अजून मॉनिटाईज झालेलं नाही, फेसबुकला माझं कंटेंट क्रिएटर मला कंटे हे भेटलेलं नाही, तिकडं पण माझी इन्को इन्कम नाही. फेसबुक तर मी आत्ता आत्ता मागच्या महिन्यात चालू केलं, माझं फेसबुकला अकाउंटसुद्धा नव्हतं. आणि इंस्टाग्रामला पण काही कधी थोडेफार प्रमोशन केलेले तेवढेच काही पैसे भेटले असतील, तिकडेही मला कुठले इन्कम भेटत नाही. मग याचा अर्थ असा नाही की मी उपाशी नाही आहे. माझा नवरा खूप कमवतो, माझ्याकडे सगळं आहे, मला काहीही अचीव करायची गोष्ट नाही आहे माझ्याकडं. म्हणजे प्रत्येकाचं असतं की काहीतरी स्वप्न वगैरे असतं, माझं काहीही स्वप्न नाही आहे. मी खाऊन पिऊन आरामात मस्त, माझा नवरा मला सगळं सुख समाधान सगळ्या गोष्टी सगळं काही मला भेटते. मी कुठल्याही पैशासाठी किंवा कशासाठी करत नाही हे. तर कलियुग चालू आहे, कलीचं युग आहे, कोणावर कुठला टाईम वेळ सांगून येत नसतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक बायकांनी कमावतं राहावं, स्वतःच्या पायावर असावं, इंडिपेंडंट असावं. आणि दिवस खूप बेकार आहेत, दिवस वाईट आहेत. महिलांनी मेहनत करायची सवय लावून घेतली पाहिजे. नवऱ्याच्या जीवावर बसून खाणं पण काही ते नाही आहे, ते आपल्यासाठी करतात, ते कोणासाठी करतात ती गोष्ट नाही, पण मेहनतीची प्रत्येकाला सवय असायला हवी. आणि मी नेहमी माझ्या मैत्रिणींना हे सांगत असते की बायांनो, आपल्याकडे सगळं आहे म्हणून निवांत बसू नये, काहीतरी करत राहावं, स्वतःला बिझी ठेवावं. तर मुलं शाळेत जायला लागली की निवांत घरात खाऊन पिऊन झोपणं किंवा कोणातरी मैत्रिणीच्या घरी जाऊन बसणं ही गोष्ट बरोबर नाही. त्याच्यासाठी काही ना काहीतरी करत राहा, तर ते आपल्यासाठी फायद्याचं राहतं, आपल्या हेल्थसाठी चांगलं राहतं, आपलं माइंड बिझी राहतं, तर ते अजून ॲक्टिव्ह होतं आणि वय जसं वाढत जातं तसं आजार मागे लागत नाहीत. यासाठी काहीतरी करायचं असतं. तर तर मला सपोर्ट करणाऱ्या सगळ्या माझ्या ताई आणि दादांना खूप खूप धन्यवाद आणि thank you so much. आणि मला बोलायची गरज पडत नाही शक्यतो, माझ्या अगोदरच माझे जे सपोर्ट करणारे माझे दादा आहेत, काही ताई आहेत, ते माझ्या अगोदरच त्यांना रिप्लाय देतात, मी सांगायची गरज पडत नाही. पण तरीसुद्धा कधीतरी आपण स्वतः आपल्या विरोधात कोणी आहे तर आवाज उठवणं गरजेचं असतं, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, पण कोणाला त्रास देऊ नका, कारण सगळ्याला स्वतंत्र आहे काय करायचं काय नाही. त्याच्यामुळं नाही सपोर्ट करणं होत तर नका करू, पण कोणाला वाईट एडवाकडं बोलू नका, उगाच बोलायला उकसवू नका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.